15 ऑगस्ट निमित्त एकत्र जमलेलो आहोत सगळेजण. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, 15 ऑगस्ट एक ही विशिष्ट तारीख नाही, तर हा आपल्या देशासाठी एक उत्सव आहे, एक मोठा सण आहे. आणि त्याचं स्मरण करायचं कारण असं आहे, ह्या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला, परकीयांच्या राजवटीतून मुक्त झाला. आणि स्वातंत्र्याची किंमत माणसाला कधी कळते? ज्यावेळी आपण पारतंत्र्याचं जीवन जगत असतो त्यावेळी स्वातंत्र्याची किंमत कळत असते. आज तास दोन तास या ठिकाणी तुम्ही जमलाय तर एवढा गोंधळ करताय. जर तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी एखाद्या खोलीमध्ये घातलं आणि दिवसभर तुम्हाला बाहेर नाही काढलं तर तुमची अवस्था काय होईल विचार करा. आणि आज आपला देश, पूर्ण देश आपला दुसऱ्याच्या ताब्यात होता. त्यांच्या ज्या वेदना होत्या, त्यांची जी तळमळ होती, याची कल्पना पण आपण करू शकणार नाही. तेवढे योगदान आज आपण देऊ शकत नाही. त्या लोकांनी आपल्यासाठी आज आपण इथं जी बसलेलो आहे स्वातंत्र्य व्यक्ती म्हणून, ती त्या लोकांनी आपल्यासाठी जे केलेलं त्याग आहे, जे समर्पण आहे, बलिदान आहे, त्यांनी त्यांचा स्वतःचा जीव आपल्यासाठी अर्पण केलेला आहे की परकीयांच्या ताब्यात राहायला नको. त्यांनी जे सांगल, त्यांनी जसं जगायला तुम्हाला सांगतील त्या पद्धतीने त्यावेळी आपल्याला जगावं लागायचं. अनेक अडचणी होत्या त्या आपल्याला माहीत पण नाहीत. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ह्या तुमच्या पुस्तकामध्ये आहेत, तुमचे शिक्षक शिकवत असतात. आतापर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांनी भाषणं ह्या ठिकाणी केली, तुम्ही किती गांभीर्यपूर्वक ऐकलं बघा. आता मी बोलतोय, तुमच्या शिक्षकांनी सांगितलं म्हणून तुम्ही 2 मिनिटं शांत झाला. तुमच्या जवळच सगळं आहे, फक्त त्याला निरखून बघण्याची, त्याला बारकाव्याने बघण्याची क्षमता तुमच्याकडे पाहिजे. कारण तुम्ही शाळेमध्ये कशासाठी आलाय? शिकण्यासाठी आलाय, भविष्य तुमचं घडवण्यासाठी आलेलं आहे. तुमच्यासाठी तुमचे शिक्षक या ठिकाणी प्रयत्न करत असतात की हे विद्यार्थी माझे उंची पातळीला जावं, त्यांच्याकडून कुठलं तर चांगलं काम घडावं, प्रशासकीय सेवेमध्ये जावं, उद्योजक व्हावं, चांगला प्रगत विद्यार्थी घडावं. ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या घरच्यांनी शाळेमध्ये पाठवलेलं असतंय. एवढी जरी जाणीव ठेवली तुम्ही तर तुम्हाला फार काही सांगावं लागणार नाही, मग त्यांना फार बोलावं लागणार नाही. आकृती प्रणाली ताई शकते. या एकट्या मुलीनं अख्ख्या सगळ्या ह्या कार्यक्रमाचं जे काय सांगायचा उद्देश आहे तो तिने सांगितलं, पण तिला पण नाही तुम्ही समजून घेतलं. बाकीचे इतर मुली बोलल्या, मुलं बोलली, त्यांना पण नाही समजून घेतलं, आणि आता मला पण नाही समजून घेतलं तर तुमच्यामध्ये बदल नाही होणार. आमची तळमळ काय असते की तुम्ही शाळेमध्ये आलाय तर इथं आल्यानंतर तुम्ही शाळा शिकायचं काम चांगल्या पद्धतीने करावं.
या ठिकाणी गोंधळ घालण्यासाठी आपण आलेलो नसतो. घरी गेलं तरी पण गोंधळ घालायचा नसतो. ज्यावेळेस शिकायचं वय असतं त्यावेळेस शिकलं पाहिजे आणि ज्यावेळेस शिकायचं वय आपल्या हातून जातं त्यावेळी आमच्यासारखी अवस्था होती. आम्ही पण तुमच्यासारखं नूतन विद्यालय आमची जुनी खाली होती त्या ठिकाणी शिकायला होतो. त्यामधले बरेचसे शिक्षक आमचे आज गुरुवारी या ठिकाणी आहेत. तर त्यांनी सांगायचे की तुम्ही हुशार आहात, तुम्ही शिका. पण त्यावेळी आम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य कळलं नाही आणि त्याच्यामुळं आज आम्ही कुठल्या प्रशासकीय पदावर नाही, कष्ट करतोय, प्रपंच चालवतोय. तुम्ही लेकरं आहात, तुमच्या गरजा भागवण्यासाठी आम्ही हाडाचे रक्ताचं पाणी करून ह्या ठिकाणी दिवसभर काबाड कष्ट करतो. त्यावेळी तुम्हाला चांगला ड्रेस येतो, दप्तर येतं, वह्या, पुस्तकं, ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी पालकांना कष्ट करावं लागतं. त्या पालकांच्या कष्टाची जाणीव जर तुम्ही ठेवली तर तुम्ही एक चांगला विद्यार्थी घडाल, भविष्याचा चांगला पालक, गावचा विद्यार्थी चांगला म्हणून नावलौकिक मिळवचाल, तालुक्यामध्ये मिळवचाल. ह्याच्यासाठी पहिल्यांदा शाळेमध्ये आपण काय येतो हे समजून घ्या. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आता तुमची मानसिकता राहिली नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही. 2 मिनिटांमध्ये संपवतो. आपण ज्या उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहोत तो स्वातंत्र्य दिन परकीयांच्या राजवटीतून मिळवण्यासाठी ज्या आपल्या शाळेच्या भिंतीमध्ये महापुरुषांचं प्रतिमा लावलेल्या आहेत त्याचं थोडंसं स्मरण केलं पाहिजे की बाबा ह्या लोकांनी आपल्यासाठी त्यांचा जीव दिला, संघर्ष केला त्या लोकांनी आणि त्यानंतर हा देश स्वतंत्र झाला. एवढी जरी जाणीव ठेवली, आज विज्ञानाचं युग आहे, सगळ्या प्रकारे आपण प्रगती करतोय. पूर्वीच्या काळी माणसाला माणसाशी, दुसऱ्या गावातल्या माणसाशी बोलण्यासाठी पत्राने व्यवहार करायला लागायचा. आपण तर 2 मिनिटं एक फोन लावला तर आपण आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आपल्या असलेल्या नातेवाईकाला बोलू शकतो. एवढी क्रांती झालेली आहे. ती काय एका दिवसात घडलेली गोष्ट नाही. त्याच्यासाठी सुद्धा काही लोकांनी कष्ट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जिज्ञासा ठेवलेली आहे म्हणून या गोष्टी करतात. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा विद्यार्थी म्हणून तिथं शिकत असताना चांगल्या प्रकारे जे तुमचे शिक्षक शिकवत असतात मन लावून शिका आणि भावी एक यशस्वी नागरिक बनावे अशी अपेक्षा आणि आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.